तेजस ग्रुपचा उपक्रम त्या सहा वकिलांसोबतच पालकांचा देखील सन्मान सोहळा थाटात संपन्न. तर असे कार्य केलेच पाहिजे ज्यामुळे येणाऱ्या पिढीला प्रोत्साहन मिळेल. शेख परिवार. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती मालपाणी विधी महाविद्यालय संगमनेरमधून नुकतेच LLB third इयरचे शिक्षण पूर्ण करून संगमनेरमधून बऱ्याच विद्यार्थ्यांनी विधी अर्थातच वकिली क्षेत्रात प्रवेश केला आहे. यामध्ये संगमनेर शहरातील नवनिर्वाचित ॲडव्होकेट माजखान अहमद खान, ॲडव्होकेट सय्यद साहिल अकील, ॲडव्होकेट सय्यद जमील अन्सार, ॲडव्होकेट शेख रमीज अक्रम, ॲडव्होकेट कुरैशी अर्शद जावेद, ॲडव्होकेट शेख कैफ फरीद अशा या सहा नवोदितांनी घवघवीत यश मिळवत विधी अर्थातच वकिली क्षेत्रात समाजसेवेचे व्रत हाती घेतले आहे, प्रवेश केला आहे. याचेच औचित्य साधत आज रोजी सामाजिक कार्यकर्ते हाजी कादिर शेख आणि हाफिज शेख यांच्या तेजस डेव्हलपमेंट या कार्यालयात वकील पदवी मिळालेल्या सहा जणांचा आणि त्याच सहा जणांच्या यशाला बळ देणारे, त्यांच्यासाठी अफाट कष्ट करणारे, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत मित्र म्हणून साथ देणारे, वेळप्रसंगी धावून जाणारे पालकांचा देखील सत्कार सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. तर याच कार्यक्रमावेळी संगमनेर शहरातील राजहंस नागरिक पतसंस्थेच्या संचालकपदी सामाजिक कार्यकर्ते हाफिजभाई शेख तसेच खान मोहम्मद यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा देखील सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी हाजी एजाज शमशुद्दीन शेख, रफी गुलाम दस्तगीर, शेख अन्सार नुरुद्दीन, शेख आबिद नजीर, गौस सय्यद अहमद खान, अखिल सय्यद, अक्रम शेख पत्रकार, अन्सार सय्यद पत्रकार, फरीद शेख, शेख जलील, शेख नजीर, पठाण जुबेर, नदीम कुरैशी, अखिल पठाण, इम्रान पठाण, मुनव्वर कुरैशी, कैसर कुरैशी, अफसर तांबोळी, सहबाज अली आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर याचवेळी सर्वांचे आभार मानत शेख परिवाराच्या वतीने शेख हाफिज आणि हाजी कादिर यांनी आपल्या अमूल्य शब्दातून सत्कार सोहळे, सन्मान बरेचसे होतात आणि होतही राहतील, मात्र ज्यावेळी मागासलेल्या समाजामध्ये असे नवयुवक कायदेतज्ञ आणि कायद्याच्या क्षेत्रात जातील, समाजाचे नव्हे तर देशाचं नाव लौकिक करतील, याच भावनेतून असे सोहळे संपन्न झालेच पाहिजे. मग ते कुठल्याही समाजाचे असो, समाज म्हणून नव्हे तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून असे कार्य केलेच पाहिजे, ज्यामुळे येणाऱ्या पिढीला नक्कीच प्रोत्साहन मिळत राहील आणि आपापला समाज शिक्षित म्हणून ओळखला जाईल, असे उद्गार काढत सर्व उपस्थितांचे आभार यावेळी शेख परिवाराच्या वतीने मानले आहे. न्यूज NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.
आए हुए सभी हजरात का जहाँ पर इस्तकबाल किया जाता है. हमारे सबके हरदिल अजीज़ दोस्त जनाब हाजी अब्दुल कादिर और सामाजिक कार्य में अग्रसर रहने वाले जनाब शेख हाफिज़, जो राजकीय और सामाजिक क्षेत्र में काम करते हैं. जिसी तरह से आज मुस्लिम समाज के अंदर जो अल्पसंख्यक समाज हमेशा पीछे रहा हुआ है, शैक्षणिक क्षेत्र के अंदर हमेशा मुस्लिम समाज के युवा वर्ग शिक्षण से पीछे रहे, लेकिन ये चालू साल हमारे संगमनेर और अफ्तार परिसरों में के जो बच्चों ने आज एक बहुत ही बेहतरीन तरीके से यश हासिल किया है. तो आज हमारे दोस्त हाजी अब्दुल कादिर और हाफिज़ साहब ने एक यहाँ पर एम ये किया कि जो बच्चों ने इतना बेहतरीन बेहतरीन वकीली हासिल की है, तो उनका इस्तकबाल यहाँ पे होना बहुत ज़रूरी है. जास्त करून मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचं महत्त्व नसतं, परंतु वकीलसारख्या क्षेत्रामध्ये 5 वर्षाची खडतर अशी परीक्षा पास होऊन आणि ती यशस्वीपणे पास होणे आणि ती डिग्री हासिल करणे हे फार मोठं ध्येय असतं. आणि मुस्लिम समाज हा आर्थिक परिस्थितीमुळे मागास असल्यामुळे तो तिथपर्यंत जाऊ शकत नव्हता, परंतु आज त्यांचे पालकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी अतिशय कष्ट करून या मुलांना शिक्षणापर्यंत पोहोचवलं आणि त्या मुलांचं बी कौतुक करावं लागेल. इतकं खडतर असलेलं हे आव्हान, वकिली पेशाचं एवढं खतरनाक आव्हान त्यांनी पेललं आहे आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झालेत. त्यासाठी आपल्या संगमनेर शहरामधून या सर्व युवकांचं स्वागत होत आहे. त्यामुळे या ठिकाणी या वकील झालेल्या मुलांचं जनाब हाजी अब्दुल कादिर भाई यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहेत. तरी मी विनंती करतो ॲडव्होकेट माज खान मोहम्मद खान यांना की यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. मी विनंती करतो आमचे मार्गदर्शक एजाजभाई शेख, त्यांनी माज खानचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. नंतर मी विनंती करतो सन्मान्य ॲडव्होकेट सय्यद साहिल अकील यांनीसुद्धा या वकील पेशामध्ये चांगलं परफॉर्मन्स करून त्यांनी वकिली हासिल केलेली आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो रफिकभाई शेख यांना. धन्यवाद. त्यानंतर मी विनंती करतो ॲडव्होकेट जमील अन्सार सय्यद यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी या ठिकाणी बनवतो आहे. या कॅप्टन अन्सर भाई यांना विनंती करतो आहे की जनाब ॲडव्होकेट जमील अन्सर सय्यद यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
ठिकाणी हाजी अब्दुल कादिर व हाफिजभाई यांच्या वतीनं या ठिकाणी या सर्व नवयुवकांचं, नवीनच ॲडव्होकेट झालेल्या सर्व युवकांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. तरी मी विनंती करतो ॲडव्होकेट रमीज अक्रम शेख यांना विनंती की आपण या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. या सत्कारासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करतो अबिद नजीर शेख यांना. आणि खरंच खरंच कौतुक करावं असं वाटेल, कुरेशी समाज हा आपला मूळ धंदा सोडून कुठं जात नसतो, परंतु या ठिकाणी आज एक कौतुक करावं असं वाटतं. ॲडव्होकेट कुरेशी अर्शद जावेद यांनी या ठिकाणी ॲडव्होकेट ही पदवी संपादन केली आहे आणि ही यांना या ठिकाणी सत्कार देण्यासाठी विनंती करतो हाजी अब्दुल कादिर शेख यांना. या ठिकाणी एक ॲडव्होकेट कैफ फरीद शेख या युवकाला विनंती करतो, यांनी या ठिकाणी ॲडव्होकेट ही पदवी संपादन केली आहे आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी मी सामाजिक कार्यकर्ते हाफिजभाई शेख यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी कैफचा सत्कार करायचा आहे.
थोडा आगे.
आगे. आहे. या ठिकाणी सर्व ॲडव्होकेट मुलांचा, वकील क्षेत्रामध्ये पदार्पण केलेल्या सर्व युवकांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. परंतु या युवकांना योग्य मार्गदर्शन करणे, त्यांना आर्थिक पाठबळ देणे व त्यांना दिशा देण्याचं काम ज्या पालकांनी केलं आहे, त्यांचा पालकांचा सुद्धा या ठिकाणी आपण सत्कार ठेवण्यात आलेला आहे. आणि हा सत्कार हाजी अब्दुल कादिरच्या शेखचे यांच्या वतीनं व हाफिज शेख यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. मी विनंती करतो खान मोहम्मद खान यांना, यांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. या सत्कारासाठी मी विनंती करतो गौस सय्यद यांनी या ठिकाणी खान साहेबांचा सत्कार करायचा आहे. हाजी साहेब, आओ ना इधर आ जा. आहे ना. अग्रसर असणारे तसेच आपल्या मुलाला वकील पेशापर्यंत पोहोचवण्यासाठी योग्य मार्गदर्शन करणारे जनाब अन्सर सय्यद यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. आणि मी विनंती करतो नदीमभाई कुरेशी यांना, यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे.
तो सदर, सदर वो भी सदर ही सदर.
हाँ.
दोनों सदर.
दो बात शुक्रिया. दो बात.
धन्यवाद. यानंतर आपल्या पत्रकारितेमध्ये राहून सुद्धा घराच्या एज्युकेशनमध्ये लक्ष घालणारे सन्मान्य अक्रमभाई शेख सुद्धा यांचं या ठिकाणी कौतुक करावंसं वाटतंय. त्यांचं सुद्धा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे आणि मी विनंती करतो नजीरभाई शेख यांना, त्यांनी अक्रमभाई यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
कट मारलं.
ही आहे ना अखिल पठाण पण नाहीच. आओ ना, आगे आओ.
अखिल पठाण नाही
आहे ना. सामाजिक व राजकीय जीवनात एक महत्त्वपूर्ण असे योगदान देणारे, तसेच आपल्या पाल्याला चांगले एज्युकेशन देऊन त्यांना वकील बनवणारे आमचे मित्र सन्मान्य फरीदभाई शेख यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं. त्यांचा या ठिकाणी अखिलभाई पठाण व इम्रान शेख यांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. इधर से आओ. मी विनंती करतो कैसरभाई कुरेशी यांना, त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. मी सत्कारासाठी बोलवतोय जुबैरभाई पठाण, A1 battery, Akola.
तुम लोग हाजी कैसर.
हाजी कैसर बॉस. हा.
बोले ना.
नवीन युवकांचं नवीनच त्यांनी वकिली पेशामध्ये पदार्पण केलं आहे, त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांच्या वतीनं समाजाची, देशाची सेवा घडो ही अपेक्षा मी करतो या ठिकाणी. तसेच या युवकांकडून गोरगरीब जनतेंना चांगली यांच्याकडून आपल्याला सुविधा मिळणारच आहे. या हक्काची माणसं आहेत आणि आपण हक्काने यांच्याकडून काम करून घेऊ शकतो. तसेच ह्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये यांनी उल्लेखनीय काम केलं आहे. तसेच आपल्या संगमनेर शहरामध्ये संगमनेर आणि मुस्लिम समाजातील अग्रगण्य अशी बँक समजली जाणारी राजहंस पत संस्थेच्या बिनविरोध संचालकपदी निवड झाल्याबद्दल आमचे मित्र हाफिजभाई शेख यांची निवड झाली आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी, त्यांचा या ठिकाणी सत्कार व सन्मान करण्यात येत आहे. मी विनंती करतो आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ता आणि राजकीय क्षेत्रामध्ये योगदान देणारे आमचे मित्र मुनव्वरभाई कुरेशी यांना विनंती करतो की हाफिजभाई शेख यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
लेने का था भैया.
राजहंस पत संस्थेमध्ये संचालकपदी नेहमीच कार्यरत असणारे व ती संस्थेचं कारभार चांगल्या प्रकारे चालावं यासाठी नेहमीच प्रयत्नशील असणारे खान मोहम्मद खान यांची बिनविरोध संचालकपदी निवड झाल्याबद्दल मी हाजी अब्दुल कादिर शेख यांना विनंती करतोय का त्यांचे या ठिकाणी सत्कार आणि सन्मान.